आता ही जी आम्ही मूर्ती आणलो, पहिला आमची बारकी मूर्ती कालिका माताची होती. मग त्याच्याप्रमाणे ज्याप्रमाणे भक्तांचा जसे मार्ग चालला, जसा हर एक प्रमाणाचा भक्ती वाढत गेली, त्याप्रमाणे सगळ्यांचा कल्याणासाठी, सगळ्यांच्या आशीर्वादासाठी हर एक प्रमाणाचा मार्ग आणि सगळ्या भक्तांना आशीर्वाद भेटायसाठी ह्या नंदगडगाव खानापूर तालुक्यामध्ये आज ही मूर्ती स्थापना आम्ही जी केली कालिका माताची, ह्या जगाचा कल्याण आणि जगाचा उद्धार आणि सनातन धर्माचा प्रचार व्हायसाठी आम्ही स्थापना पण केलेली आहे. आणि जुन्या मंदिराची पण पहिल्यापासून स्थापना होती आणि जसं रेणुका देवीचा असो, दुर्गा माताचा असो होता, जसं हे पहिल्यापासून देवाचा पण होता. आणि ह्याप्रमाणे भक्ती प्रमाणाचा मार्ग देऊन ह्या कालिका देवीची स्थापना या जगाच्या आणि सनातन धर्माला पुढे घेऊन जायसाठी आम्ही हे केलेले आहे.
आता मी जर बघितलं तर खानापूरच्या नंदगडमध्ये तुमच्या गावातील भाविक जे आहे ते मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे सकाळपासून. असं जर पाहिलं तर गोव्यातून सुद्धा भाविक जे आहे आणि ते सुद्धा पोहोचले आहेत. या संदर्भात
सगळ्या जागी प्रचार आहे देवीचा, गोवा असो, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, सगळ्यापर्यंत या देवीचा हर एक जागी प्रचार भरपूर प्रमाणे जोरात चालू आहे.
कसा प्रतिसाद कसा लाभला आहे भक्तांचा?
लोकांचा भरपूर छान वाटला आणि भरपूर भक्तीचाही मार्ग भरपूर बरं वाटला आणि जसे भक्तांना गोडपणाने आशीर्वाद भेटला, हर एक प्रमाणाची भक्तांचा पण चांगला झाला.
जेव्हा मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा झाला सकाळपासून कसा कार्यक्रम कसा होता आज दिवसभर?
एकदम शुभ, एकदम चांगला, एकदम शांतताप्रमाणे निभलेला आहे.
नमस्कार. आमी कालिका माता, कालिका माता म्हणले नंतर आमचे एक आंगाक उर्जा आनी आंगाक एक काट करता अशें देवीचें रूप जें आसा तें कालिका माता आसा. आमी पळयताले पयलीं देव जेन्ना त्रासां पडटाले आनी देवांक जेन्ना असूर त्रास करताले तेन्ना देव हे कालिकेक उलो मारताले आनी कालिका तेंच्या उल्याक पावताले, असुराचें वध करताली आनी वध करता आसतना तेंची जे मानगट आसा, गोमटे आसा, ती कापून ती रगत पिताली. अशी ही कालिका माता आसा आनी तिची तुमी पळयतात की कालिके मातेच्या हातीक सुद्दां रक्ताची आसा. आमी गोंयांक जर पळयलें जाल्यार गोंयांक तुमकां वेगवेगळे देवूळ जे आसा, देव देवताची देवूळ तुमकां पळोवपाक मेळटा. पूण आमी जर पळयत जाल्यार खानापूरच्या कर्नाटकाच्या हितून भितर खानापूरात नंदगड हांगा संतोष आसतलो किंवा उमेश राजपूत आसतलो हेंच्या घरान तेंच्यांनी मूर्ती प्रतिष्ठापना जी आसा ती केल्ली आसा कालिके मातेची. हेजी पयलीं मूर्ती जी आसली कालिके मातेची तेंची घराक पयलींची आसली, पूण नवीन मूर्ती तेंच्यांनी प्रतिष्ठापना सुवाळो केल्लो आसा. आमी पळयतात गोंयच्यान, गोंयचे कर्नाटकांतल्यान, महाराष्ट्रांतल्यान लोक सुद्दां भावीक जे देवीचें दर्शन घेवपाक येयल्ले आसा. आनी विधिवत पुजा जी आसा आमी पळयतात बोटाच्या हातीन विधिवत पुजा जी आसा केल्ली आसा. सकाळच्यान जे सगळे हें आसा, विधी आसा त्यो पार केल्ले आसा. पुजेक कितें जाय कितें नाका हें म्हणल्यार वेगवेगळे मुर्ती तुमकां पळोवपाक मेळटा. आनीक भव्य दिव्य अशी हांगा कालिके मातेची मूर्ती जी पाशाणी स्वरुपाची आसा ती तुमकां पळोवपाक मेळटा. मात कालिकेचें म्हत्व आनी कालिकेचे रुपां अनेक रुपांक भितर आसतले, रेणुका आसतली किंवा बाकीच्यो देवी ज्यो आसा आमी कणकादेवी म्हणटा, हे सगळे तिजी एक रूप आसा. आनी कालिका माता म्हणले नंतर देव जेन्ना आमी परत एकदां सांगता, देव जेन्ना त्रासां पडटाले तेन्ना हेच कालिकेक माते उलो मारताले आनी असुरांचो वध जो आसा ती कालिका माते करताली. आनी अशा ह्या कालिके मातेची आयज उमेश आसतलो, संतोष आसतलो राजपूत हेंच्या घराण्याक आनी हेंच्या घरां भितर ही मूर्ती प्रतिष्ठापना जाल्ली आसा. आनीक संपूर्ण भावीक तशेंच आमी म्हणटात जे लोक उलो मारतात देवीक, ही उल्याक धांवणारी आनी उल्याक पावणारी अशी देवी आसा.